भारत आणि मालदीव यांच्यातील संबंध हे हिस्टॉरिक लो लेवलवरती पोहोचल्याचं आपण सर्व जाणतोच. आता याच्यामध्ये भारताची भूमिका ही कायमच चर्चा करण्याची आणि सहकार्याची राहिलेली आहे, पण मालदीवच्या बाजूने हे संबंध दिवसेंदिवस खराब होत गेलेले आहेत. 3 दिवसांपूर्वीच बातमी होती की Maldives has signed military assistance agreement with China. म्हणजेच मालदीवचे जे नवीन राष्ट्राध्यक्ष आहेत मोहम्मद मुइझू यांनी चीनसोबतचे संबंध अधिकाधिक दृढ करण्यावरती भर दिलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला मालदीवचे पूर्व राष्ट्राध्यक्ष mohamed nasheed यांनी जाहीरपणे मालदीवकडून जी काही भूमिका घेतली गेलेली आहे आणि या एकूण घटनाक्रमाबाबत भारताची माफी मागितलेली आहे, ते सुद्धा सर्व मालदीवच्या जनतेच्या वतीनं. भारताने बॉयकॉट केल्यानं मालदीवमधील पर्यटन व्यवसायाला मोठा फटका बसल्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी मान्य केल्याचं दिसून येते. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते आपण जाणून घेऊयात. यासोबतच मालदीवच्या पूर्व राष्ट्राध्यक्षांनी नेमकी का माफी मागितली हे समजून घेऊयात आणि तिथल्या पर्यटन उद्योगासंदर्भातली आकडेवारी जी आहे त्याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मोहम्मद नशीद हे मालदीवचे पूर्व राष्ट्राध्यक्ष राहिलेले आहेत आणि ते एक प्रो इंडिया नेते मानले जातात. म्हणजे भारतासोबतचे संबंध अधिकाधिक चांगले कसे राहतील, भारतासोबतचे संबंध अधिकाधिक दृढ कसे होतील याच्यावरतीच त्याने त्यांच्या कार्यकाळामध्ये भर दिलेला होता. सध्या ते भारतामध्ये आहेत. 2020मध्ये सुद्धा नशीद यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं, जे त्यांचं स्टेटमेंट फार गाजलेलं होतं. ते म्हणले होते की India has always respected Maldives sovereignty and treated it as an equal. म्हणजे भारताने कायमच मालदीवच्या सार्वभौमत्वाचा आदर केलेला आहे आणि मालदीवला अगदी बरोबरीने त्यांनी स्थान दिलेलं आहे. थोडक्यात काय, भारताच्या मालदीवमधील भूमिकेचं त्यांनी कौतुक केलेलं होतं आणि भारताने जे काही सहकार्य केलेलं आहे त्याचं सुद्धा त्यांनी कौतुक केलेलं होतं. पण मुइझू राष्ट्राध्यक्ष पदाच्या रेसमध्ये उभे राहिले आणि मुळामध्ये मुइझू जे आहेत हे प्रो चायना नेते आहेत हे सुरुवातीपासूनच माहिती होतं. मग या मुइझू यांनी त्यांच्या इथल्या जनतेला भारताकडून आपल्या सार्वभौमत्वाला धोका असल्याचा बागुलबुवा उभा केला, त्याच्यामध्ये ते यशस्वी ठरले आणि ते तिथे निवडून सुद्धा आले. आता त्यांनी हा सुरुवातीला स्टँड घेतलेला होता ते म्हणजे इंडिया आउट असा. मग निवडून आल्यानंतर त्यांनी त्यांचा शब्द पाळणार असल्याचं म्हणलं, ज्याच्यामुळं भारतीय सैनिकांना मालदीवमधून जावं लागलेलं आपल्याला दिसून येतं किंवा त्यांनी तसा स्टँड घेतलेला आहे की या या तारखेपर्यंत इथून तुम्हाला जावंच लागणार आहे. हे सर्व कशासाठी, तर चीनबरोबरचे संबंध अधिकाधिक दृढ करण्यासाठी. आता या राष्ट्राध्यक्षांना मुइझू यांना त्यांच्या इथल्या जनतेने सुद्धा सपोर्ट केल्याचं दिसून येते, ज्याच्यामुळे ते राष्ट्राध्यक्ष सुद्धा झालेले आपल्याला दिसून येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मागे लक्षद्वीप दौऱ्यावरती असताना मालदीवमधल्या मंत्र्यांनी त्यांच्या एकूण दौऱ्यावरती टीका केली होती आणि तेव्हापासून भारतीय पर्यटकांनी मालदीवला बॉयकॉट करण्यासंदर्भात, मालदीवच्या पर्यटनाला बॉयकॉट करण्यासंदर्भात हॅशटॅग चालवला आणि त्याला आत्तापर्यंत समर्थन दिल्याचं आपल्याला दिसून येते. आणि याच्यामुळंच मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष नशीद जे आहेत ते म्हणाले की people of Maldives are sorry.
त्यांच्यानुसार मालदीवच्या जनतेची इच्छा आहे की भारतीय पर्यटकांनी मालदीवला यावं. आता त्यांचं स्टेटमेंट पूर्ण काय आहे ते सांगतो. It has impacted the Maldives a lot and I am very worried about this. I want to say the people of Maldives are sorry. We are sorry that this has happened. We want Indian people to come on their holidays to the Maldives and there will not be any change in our hospitality. म्हणजेच भारतीय पर्यटकांचं स्वागत करण्यात येईल, आमच्याकडून त्या संदर्भात कोणतीही कसूर राहणार नाही, हेही त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हणलेलं आहे. भारताची मालदीवमधली भूमिका ही सुरुवातीपासूनच मैत्रीची राहिलेली आहे. मालदीवला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल हे भारताने पाहिलेलं आहे. मुइज्जू यांनी भारतीय सैनिकांनी देश सोडावा हे सांगितल्यानंतर भारताने मसल पॉवर दाखवली नाही किंवा मालदीवरती डोळे वटारले नाहीत किंवा तुम्ही आम्हाला इथून कसे बाहेर काढता ते बघतोच अशी सुद्धा भूमिका भारताने घेतली नाही. तर चर्चा करूया ही भूमिका भारताने घेतलेली होती आणि अजून सुद्धा या संदर्भातल्या चर्चेच्या फेऱ्या होत आहेत. आणि याच दरम्यान मुइज्जू यांनी चीनबरोबर हे ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि आता विषय जो आहे हा फार पलीकडे निघून गेल्याचं सांगितलं जातंय. नशीद यांची चिंता अशी आहे की मालदीवचे सामान्य नागरिक जे की पर्यटनावरती अवलंबून आहेत त्यांचं या सर्व भूमिकेमुळे नुकसान होते. म्हणजे मुइज्जू यांची जी भूमिका आहे त्याच्यामुळे सामान्य मालदीव नागरिक जे आहेत त्यांचं नुकसान होते. आता बघा, मालदीवची जी जनता आहे ती सांस्कृतिकदृष्ट्या किंवा भाषिकदृष्ट्या जर का बघितलं तरी सुद्धा भारतासोबत जोडली गेलेली आहे. त्यांची इथं फळभाज्या वगैरे जे आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांना भारतावरती अवलंबून राहावं लागतं. व्हॅक्सिनसाठी सुद्धा त्यांना भारतावरती अवलंबून राहावं लागतं. एज्युकेशनसाठी भारतावरती अवलंबून राहावं लागतं. इनफॅक्ट इतर सुद्धा जर का त्यांना काही इकॉनॉमिक सपोर्ट हवा असेल तर आजपर्यंत भारताने त्यांना वेळोवेळी मदतीचा हात दिलेला आहे. एज्युकेशन संदर्भात सुद्धा भारतच त्यांना आजवर मदत करत आलेला आहे. मालदीवच्या टुरिझम मिनिस्ट्रीच्या डेटानुसार जर का आपण बघितलं तर 2023मध्ये मालदीवला भारतामधून सर्वाधिक पर्यटक गेलेले होते. त्याच्या पाठोपाठ रशियन पर्यटक आहेत आणि मग नंबर लागतो तो म्हणजे चीनचा. नोव्हेंबर 2023मध्ये तर मालदीवमध्ये जे काही एकूण पर्यटक आले होते त्याच्यामध्ये 20% पर्यटक हे भारतीय होते आणि म्हणूनच भारतीय पर्यटकांनी मालदीवला यावं अशी इच्छा नशीद यांनी व्यक्त केलेली आहे. मालदीवच्या GDPमध्ये त्यांच्या पर्यटन क्षेत्राचा वाटा हा फार महत्त्वपूर्ण आहे. एकूण जो त्यांचा GDP आहे त्याच्यातला 1/3 GDP जो आहे हा पर्यटनावरती अवलंबून आहे आणि एकूण रोजगारामध्ये या पर्यटनाचा वाटा 70% आहे. म्हणजे एकूण रोजगारच मुळामध्ये पर्यटनावरती अवलंबून आहे. आणि जर का भारताने आता ह्याच्याकडे पाठ फिरवलेली आहे, भारतातील पर्यटकांनी पाठ फिरवलेली आहे, तर निश्चितपणे त्याचा फटका हा सामान्य मालदीवच्या नागरिकांना बसतोय. आणि म्हणूनच नशीद यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही जर का मालदीवमध्ये आलात तर निश्चितपणे तुमची हॉस्पिटॅलिटी करण्यामध्ये आम्ही कोणतीही कसूर ठेवणार नाही. आता याच गोष्टीला नख लागलेला आहे आणि याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये चर्चा होत राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
भारताने मालदीवला कायमच मदत केलेली, या संदर्भात आपण व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. त्यांची इथं जे सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे ते सुद्धा भारतानेच बांधून दिलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये भारतानेच मदत केलेली आहे. इव्हन लॉकडाऊनचा जो पिरियड होता त्या काळामध्ये त्यांना वॅक्सिन ज्या आहेत त्यासुद्धा भारताकडूनच पुरवल्या गेलेल्या होत्या. आता त्यांची इथे एक National College of Policing and Law Enforcement आहे, जे उभा करण्यामध्ये भारताने मदत केलेली आहे. आता त्या एकूण त्या कॉलेजची साईज जी आहे, एकूण क्षेत्र जे आहे ते मोठं आहे. मग मुइज्जू यांनी सत्तेवर येण्याच्या वेळेस, म्हणजे ज्यावेळेस त्यांचा प्रचार सुरू होता तेव्हा त्यांनी नागरिकांना असं सांगितलं की हे कॉलेज जे आहे किंवा ही अकॅडमी इतकी मोठी याच्यासाठी बांधली कारण की भारतातून माणसं इथे येतील, त्यांचे पोलीस पर्सनल इथे येतील किंवा ह्यांचे मिलिटरी पर्सनल जे आहेत ते या ठिकाणी राहतील म्हणून. आता त्यांचा हा जो काही प्रचार होता हा पूर्णपणे काय म्हणतात त्याला एका पद्धतीने लोकांना भडकवण्याचा किंवा मिसगाईड करण्यासंदर्भातला होता आणि त्याच्यामध्ये ते कमालीचे यशस्वी झाले, ज्याच्यामुळे त्यांना राष्ट्राध्यक्षपद मिळालेलं आहे. आता हे असं का घडलं मालदीवमध्ये, तर याचं कारण तज्ज्ञांनुसार असं सांगितलं जातं की मालदीवमधली डेमोक्रेसी जी आहे ही खूपच नवीन आहे. 2008मध्ये त्यांची इथं राज्यघटना जी आहे ती अडॉप्ट करण्यात आलेली आहे. त्याच्या अगोदर गय्यूम यांची 30 वर्षाची हुकुमशाही या देशाने सोसलेली आहे, सहन केलेली आहे. त्याच्यामुळे इथे अजूनसुद्धा परिपक्व अशी लोकशाही तयार झालेली नाही किंवा इव्होल्युशन स्टेजमध्ये ते आहेत. अजून थोडा वेळ लागेल त्यांना मूळ प्रवाहामध्ये येण्यासाठी. पण मुइज्जू यांच्या या भूमिकेमुळे सर्वाधिक त्रास कुणाला होतोय, तर मालदीवच्या जनतेला हा सर्वाधिक त्रास होतोय आणि हेच नशीद यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आपल्याला दिसून येतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.